श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता सध्या श्रावण महिना हा सुरू आहे आणि श्रावण महिन्यातला पहिला सोमवार हा होऊन गेला आहे आणि आता येणारा दुसरा श्रावणी सोमवार हा चार ऑगस्ट रोजी असणार आहे. श्रावणातल्या सोमवारी आपण व्रत करत असतो. भगवान महादेवांची कृपा आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी आपण त्यांची पूजा सेवा श्रावणी सोमवारी आणि संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये करत असतो. श्रावणातल्या सोमवारी व्रत करून आपण भगवान महादेवांना आवडत्या असलेल्या सर्व त्यांच्या प्रिय वस्तू त्यांना अर्पण करतो आणि यामुळे आपल्याला त्यांचा कृपाशीर्वाद हा प्राप्त होतो. संपूर्ण वर्षभर महादेवांची कृपा ही आपल्याला प्राप्त होते आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व समस्या, संकट, अडचणी दूर होतात, दुःख दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना महादेवांच्या कृपेने पूर्ण होतात. श्रावणातल्या सोमवारी आपण भगवान महादेवांची पूजा करताना वेगवेगळ्या वस्तूंनी त्यांचा अभिषेकसुद्धा करत असतो. भगवान भोलेनाथ हे भोळे देव आहेत आणि भक्तांनी केलेल्या अगदी साध्या भोळ्या सेवेने ते लवकर प्रसन्न होतात आणि यामुळे भक्तांच्या आयुष्यातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होऊन त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच भगवान महादेवांची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी आपण श्रावण महिन्यामध्ये महादेवांची विधिवत पूजा करत असतो आणि वेगवेगळे उपायसुद्धा करत असतो, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व दुःख समस्या दूर व्हाव्यात. आणि श्रावण महिन्यामध्ये अतिशय प्रभावी असे उपाय जर आपण भगवान महादेवांच्या सेवेसोबत केले तर यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकट नक्कीच दूर होत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना महादेवांच्या कृपेने पूर्ण होतात. आणि म्हणूनच असाच एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला श्रावण महिन्यातील या दुसऱ्या सोमवारी करायचा आहे. तुम्हाला जर हा उपाय श्रावणातल्या या दुसऱ्या सोमवारी करता आला तर तुम्ही तो करायचा आहे, किंवा या सोमवारी जरी तुम्हाला हा उपाय नाही करता आला तर तुम्ही पुढच्या राहिलेल्या दोन सोमवारी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आणि श्रावण सोमवारी जर तुम्हाला जमत नसेल तर श्रावण महिन्यामध्ये आता जितके दिवस शिल्लक आहेत त्या दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी श्रावणातल्या सोमवारी आपल्याला कोणता प्रभावी उपाय करायचा आहे आणि कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी असे कोणते दोन शब्द आपल्याला नंदीच्या कानामध्ये बोलायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा नंदीच्या कानामध्ये हे दोन शब्द बोला, म्हणजे तुमच्या सर्व इच्छा या नक्कीच महादेवांच्या कृपेने पूर्ण होतील. श्रावणातल्या या दुसऱ्या सोमवारी आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन नंदीच्या कानामध्ये हे दोन शब्द बोलायचे आहेत. आपल्या ज्या काही समस्या आहेत, तुमची जर कुठली आर्थिक समस्या असेल किंवा नोकरी संबंधित काही समस्या असेल किंवा व्यवसायासंबंधित कुठलीही समस्या असेल, नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये तुमची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या घरात असलेलं सततचं आजारपण हे नष्ट व्हावं असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या घरातलं दारिद्र्य दूर व्हावं असं तुम्हाला वाटत असेल आणि त्याचप्रमाणे तुमच्या पतीची, तुमच्या मुलांची त्यांच्या शिक्षणामध्ये, करिअरमध्ये भरभरून प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, त्याचप्रमाणे तुमच्या मुलामुलींचा विवाह हा सुयोग्य ठिकाणी जुळून यावा असं जर तुम्हाला वाटत असेल, तुमच्या मुलांच्या करिअरमध्ये, शिक्षणामध्ये कुठल्याही अडचणी त्यांना येऊ नयेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर यापैकी एखादी तुमची अशी इच्छा असेल किंवा इतर कुठलीही तुमची जर इच्छा असेल तर तुमची ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला नंदीच्या कानामध्ये हे दोन शब्द बोलायचे आहेत. आणि हा जो उपाय आहे तर तो आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये नंदीदेव हे असतातच. असं कुठलंच शिवमंदिर नाही की जिथे नंदी नाही आणि फक्त शिवलिंग आहे असं एकही मंदिर नाही. शिवमंदिराच्या बाहेर नंदी हा असतोच. नंदी हे महादेवांचं वाहन आहे आणि शिवगणांपैकी एक महादेवांना अत्यंत प्रिय असलेले शिवगण आहेत. आणि म्हणून आपण जितकी पूजा महादेवांची करणार आहोत तितकीच पूजा आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये नंदीदेवांची सुद्धा करायची असते. महादेवांच्या पूजेसोबत आपण नंदी देवांची जर पूजा केली तर यामुळे महादेव हे आपल्यावर लवकर प्रसन्न होत असतात आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवांची पूजा कराल तर तेव्हा तुम्हाला नंदीदेवांची सुद्धा पूजा करायची आहे. जर तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन महादेवांची, शिवलिंगाची पूजा केली आणि नंदीदेवांची जर पूजा केली नाही तर तुम्ही केलेली पूजा ही सफल होत नाही. ती पूजा कधीच पूर्ण पूजा मानली जात नाही. मग भलेही तुम्ही कितीही महादेवांच्या प्रिय असलेल्या वस्तू त्यांना अर्पण केल्यात, कितीही मनोभावे पूजा केली तरीसुद्धा तुमची ती पूजा फलदायी होत नाही. आपण जेव्हा महादेवांना प्रार्थना विनंती करत असतो की माझी ही इच्छा पूर्ण करा, तेव्हा आपली ती इच्छा नंदीदेव हे महादेवांपर्यंत पोहोचवत असतात आणि नंदीदेवांमार्फत जी इच्छा महादेवांपर्यंत जात असते तर तीच इच्छा महादेव पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच आपली एखादी इच्छा ही महादेवांसमोर व्यक्त करण्यापेक्षा ती आपण नंदीच्या कानामध्ये बोलायची आहे आणि त्यासोबतच हे दोन शब्दसुद्धा आपल्याला नंदीच्या कानामध्ये बोलायचे आहे, जेणेकरून आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती महादेव लवकरात लवकर पूर्ण करतील. आणि आपली ही इच्छा नंदीच्या कानामध्ये कशी बोलायची आहे तर हा उपाय करण्यासाठी आपली इच्छा नंदीच्या कानामध्ये बोलण्यासाठी आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे. तिथे महादेवांची पूजा तुम्हाला करायची आहे.
आणि सर्वात आधी तुम्हाला महादेवांसमोर एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर त्यांची पूजा करायची आहे. शिवलिंगाची पूजा करताना सर्वात आधी आपल्याला एक कलशभर पाणी हे शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही पंचामृतसुद्धा अर्पण करू शकता. आणि त्यानंतर महादेवांचं आवडतं बेलपत्र हे सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. मग तुम्ही एक बेलपान अर्पण केलं तरीसुद्धा चालेल, पाच बेलपान अर्पण केले तरीसुद्धा चालतील किंवा अकरा बेलपान अर्पण केले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर महादेवांची आवडती पांढरी फुले त्यांना अर्पण करायची आहेत. महादेवांच्या पूजेमध्ये त्यांना कधीही हळद कुंकू हे अर्पण केलं जात नाही, त्यामुळे आपल्याला हळद कुंकू हे महादेवांना शिवलिंगाला चुकूनही अर्पण करायचं नाहीये, तर त्याऐवजी आपल्याला चंदन किंवा भस्म हे शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर धूपदीप हा ओवाळायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला महादेवांची पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर महादेवांच्या मंदिरामध्ये असलेल्या नंदीदेवांजवळ आपल्याला जायचं आहे आणि तिथे सुद्धा एक दिवा हा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि नंदीदेवांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर नंदीच्या डाव्या कानामध्ये आपल्याला हरिओम हे दोन शब्द बोलायचे आहेत. आणि हरिओम हे दोन शब्द बोलल्यानंतर तुम्ही जी तुमची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही महादेवांची पूजा केली आहे तर ती इच्छा तुम्हाला हे दोन शब्द बोलल्यानंतर नंदीच्या डाव्या कानामध्ये सांगायचे आहे. तुमची जी इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. जसं की तुमच्या मुलाला चांगली नोकरी लागावी अशी जर तुमची इच्छा असेल तर ही इच्छा नंदीच्या कानामध्ये बोलण्यापूर्वी तुम्ही हरि ओम हे शब्द म्हणायचे आहे आणि त्यानंतर माझ्या मुलाला चांगली नोकरीही लागू देत, माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ देत असं तुम्हाला म्हणायचं आहे. तर याप्रमाणे आपली कुठलीही इच्छा आपल्याला नंदीच्या कानामध्ये सांगण्यापूर्वी हरि ओम हे दोन शब्द बोलायचे आहेत. तुमची जर खूप दिवसांपासून एखादी इच्छाही पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही नंदीच्या कानामध्ये हे दोन शब्द बोलून ती इच्छा नक्की सांगा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमची खूप दिवसांपासून जी इच्छा पूर्ण होत नसेल, अगदी कठीणातली कठीण कुठलीही इच्छा जर तुमची असेल तर ती इच्छा हा उपाय केल्यामुळे नक्की पूर्ण होईल. आपण जेव्हा ही इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगत असतो तर नंदीच्या मार्फत आपली ही इच्छा महादेवांपर्यंत पोहोचत असते आणि आपली इच्छा महादेव नक्कीच पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच आपली इच्छा महादेवांसमोर व्यक्त न करता ती आपल्याला नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे आणि हा उपाय आपल्याला गुप्तपणे करायचा आहे. आपण अशी ही इच्छा पूर्ण व्हावी असं नंदीच्या कानामध्ये सांगणार आहे तर असं आपल्याला इतर कोणालाही सांगायचं नाही आहे. कितीही जवळची व्यक्ती असली तरीसुद्धा आपली इच्छा इतर कुठल्याही व्यक्तीला आपल्याला सांगायची नाही आहे, तर ती आपल्याला गुप्तच ठेवायची आहे.
तर याप्रमाणे हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला नंदीदेवांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना प्रसादसुद्धा ठेवायचा आहे आणि तसंच महादेवांनासुद्धा आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि या आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर याप्रमाणे हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला श्रावणातल्या या दुसऱ्या सोमवारी किंवा इतर कुठल्याही दिवशी तुम्हाला जमेल त्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे आणि या उपायाचा अनुभव हा बऱ्याच जणांना आलेला आहे. पण फक्त हा उपाय करताना आपण तो पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. तर याप्रमाणे तुम्हीसुद्धा अगदी कठीणातली कठीण तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय श्रावणातल्या सोमवारी नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.